shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दुबार मतदारावरून बिहारनंतर महाराष्ट्रात रणकंदन माजले असताना नगर जिल्ह्यातील 11 नगरपालिका, 1 नगरपंचायतीत 152 प्रभागात 4,51,262 मतदार असून यात तब्बल 6,518 मतदारांची नावे संभाव्य दुबार यादीत आली आहेत. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या यादीत अवघी 1,500 असे 8,000हून अधिक नावे मतदार यादीत दुबार असल्याचे आढळले आहे. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाकडून सर्व नगरपालिका व नगरपंचायतींना या मतदारांची यादी पाठवण्यात आली असून BLO मार्फत तातडीने त्यांची पडताळणी करण्यास सांगितले आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी महत्त्वाच्या आणि संवेदनशील ठाण्यांची जबाबदारी नव्या अधिकाऱ्यांवर सोपवली आहे. त्यामध्ये तोफखाना पोलीस ठाण्याचे जबाबदारी पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ यांच्याकडे देण्यात आली आहे. मात्र त्यांनी पदभार स्वीकारताच गंभीर गुन्ह्यातील आणि जामिनीवर असलेले गुन्हेगार थेट ठाण्यात येऊन सत्कार करतात. भांबळ यांच्याकडून त्यांना चहापान केला जातो. ही बाब पोलीस दलात आणि नागरिकांमध्ये जोरदार चर्चेचा विषय ठरली आहे. फ्लॅट घेण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना ऑगस्ट 2023 ते ऑगस्ट 2025 दरम्यान श्रीरामपूर येथे घडली. दीक्षा प्रेमानंद म्हस्के असे छळ झालेल्या विवाहितेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रेमानंद अंबादास म्हस्के, उर्मिला पगारे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव फाटा येथे वाहनाची मोटारसायकलला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. अनिल शिवाजी म्हेत्रे असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात सकाळी 7 वाजेच्या सुमारास झाला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोडतीनंतर कोणत्या प्रभागात काय आरक्षण पडणार हे निश्चित होणार असून यावर राजकीय पक्षांचे आणि इच्छुकांचे निवडणुकींचे पुढील गणित ठरणार आहे. त्यामुळे आज होणाऱ्या आरक्षण सोडतीकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आज आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर 17 नोव्हेंबर रोजी आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध केले जाणार आहे. त्यानंतर 17 ते 24 नोव्हेंबर पर्यंत नागरिकांना हरकती दाखल करता येणार आहेत. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.